Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सिंधुदुर्गवासीयो, आजच चाळीस गावात भाजपच्या माजी नगरसेवकावर गोळीबार झाला. परवा भाजपच्याच आमदारांनी गोळीबार केला. जळगावात तर वाळू माफियांनी उपजिल्हाधिकाऱ्यावर हल्ला केला. सासवडला ई व्ही एम मशीनचा डेमो असलेली डेमो असलेली ई व्ही एम मशीनचाच ती मतपेट्या चोरण्याची डेमो करण्यात आला. ई व्ही एम मशीनच घेऊन चोर लंपास झाले. एवढी सुरक्षा, कायदा आणि सुरक्षेचं राज्य या महाराष्ट्रात आहे का? पोलीस अधिकारी म्हणून रिटायर झाल्यावर पाहतो आहे आणि जेव्हा हे राज्य आलं आहे, शिंदे, फडणवीस, अजित पवार, अनेक गुंडांचा जाहीरपणे पक्षप्रवेशसुद्धा केला जात आहे. सिमी संघटनेचे सदस्यसुद्धा घेतले जात आहेत. अशा वेळी कायदा आणि सुव्यवस्था सुरक्षित आहे का, हे मला प्रश्न या राज्यकर्त्यांना विचारायचा आहे. एक सिंधुदुर्गातला नेतासुद्धा म्हणतोय सन्माननीय भास्कर जाधवना की गुहागरमध्ये आम्ही तुम्हाला बघून घेऊ, तुम्ही पायावर राहणार नाही, सागर बंगल्याला आमचे बॉस बसले आहेत, आम्ही काही करू. अशा प्रकारे अराजकता माजवत आहेत लोक. कायद्याची भीतीच राहिली नाही आहे मुळातच. अशा नेत्यांवर खरं तर प्रतिबंधात्मक कारवाई केली पाहिजे. ह्यांचे लायसनवाले रिव्हॉल्वर सगळ्यांचे ताब्यात घेतले पाहिजे, जे असे चिथावणीखोर भाषणं करतात त्यांचे पहिले लायसनवाले रिव्हॉल्वर जप्त केले पाहिजे, त्यांचं पोलीस संरक्षण काढून घेतलं पाहिजे, म्हणजे ह्यांना ह्यांची लायकी कळेल. स्वतःला स्वतःवर गुन्हा दाखल झाला की ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करायची आणि सहकाऱ्यांना मग नंतर वाऱ्यावर सोडून द्यायचं. हां, गुंड नुसते पोसायला किंवा उस्कवायला आहेत असे समजतात. सिंधुदुर्गात सुद्धा किंवा रत्नागिरीत सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा हे राजकीय नेते चिथावणी देऊन गुंडांची निर्मिती करत आहेत.
या राजकीय नेत्यांची निर्मिती आता बंद झाली पाहिजे. सगळ्या लोकांनी, सगळ्या सुज्ञ लोकांनी, सगळ्या सुशिक्षित लोकांनी, सगळ्या शासकीय लोकांनी या बाबतीत एक चळवळ उभारली पाहिजे. आणि असे लोक हे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणजे हे लोक जर गुंड सिंधुदुर्गातले प्रतिनिधी झाले याचा अर्थ सिंधुदुर्गातले लोक तसे आहेत म्हणून त्यांचे प्रतिनिधी हे प्रतिनिधित्व करतात आपलं. म्हणजे आपण गुंड आहोत का? आपण बेताल वक्तृत्व करतो आहोत का? आपण खालच्या तळीला जाऊन कोणाची तरी चेष्टा कुचेष्टा करतो आहोत का? आपण कुठल्या तरी धार्मिक गुरूंचा अपमान करीत आहोत का? आपले प्रतिनिधी करतात याचा अर्थ तिकडचे लोकांची रुची तशी आहे असं देशभर मेसेज जातो. तर आपण सिंधुदुर्गवासियांना खास करून या सगळ्या ज्या घटना चालू आहेत राज्यभर, कोकणात, सिंधुदुर्गात, याचा खास करून विचार केला पाहिजे. पूर्ण विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारे भ्रष्टाचार पैशात करू नका. आपल्या पुढील पिढीचं भवितव्य हे आपल्या केवळ मतदानाच्या अधिकारात आहे, हे जाणून घ्या. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.